नमस्कार. खूप दिवसानंतर प्रियाचा आता छान प्रकारे वाढदिवस सुभेदारांच्या घरात साजरा होणार असतो, कारण प्रिया हीच तन्वी आहे. त्यामुळे तन्वीचा वाढदिवस ज्या दिवशी असतो त्या दिवसाप्रमाणे आता सगळेच सुभेदारांच्या घरात जमलेले असतात. आता ही प्रिया म्हणजेच तन्वी खूप खुश असते, कारण आता तिच्या मनासारखं बरचसं घडत असतं. आणि अशातच आता वाढदिवसाचा केकही आणण्यात आलेला असतो. तन्वीने छान प्रकारे कपडे घातलेले असतात, त्यात ती खूपच खुलून दिसत असते. आणि अशातच आता तन्वी मनातल्या मनात बोलत असते, सायली शेवटी मी तुझी जागा पटकावलीच, काहीच करता आलं नाही तुला. तुझ्या नाकाखालून तुझ्या सगळ्या माणसांना माझ्या बाजूला केलं मी, तू फक्त बघत राहिलीस. तुझ्या आईवडिलांनाही माझे आईवडील केले मी, तरी तू काही करू शकले नाही. फक्त माझा होणारा नवरा तू हिसकावलास, हरकत नाही, पण त्याच्याच भावाबरोबर लग्न करून या सगळ्या प्रॉपर्टीवर पूर्णपणे हक्क सांगणार आहे मी, असं आता ही तन्वी म्हणजेच प्रिया स्वतःशी बोलत असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही तन्वीला कोणी विश केलेलं नसतं. त्यामुळे तन्वी स्वतःशी बोलत असते, हे असं काय करतायत, हे मला विश का करत नाहीयेत? ती मनातल्या मनात थोडंसं नाराज झाल्यासारखं चित्र तिच्या मनात निर्माण झालेलं असतं. आणि अशातच आता शेवटी तन्वी अश्विनला इशारा करून म्हणत असते, अश्विन हे सगळे असे का वागतायत माझ्याबरोबर? त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं तन्वी आज तुझा वाढदिवस आहे ना, मग नक्कीच या सगळ्यांनी काही ना काही प्लॅन केला असणार तुला सरप्राईज द्यायचा, तू नको टेन्शन घेऊस. आणि हे बघ, आज तर अतिताईपणा करूच नको, नक्कीच तुला गोड काहीतरी सरप्राईज मिळणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय तन्वीला अश्विनचं म्हणणं पटलेलं असतं आणि तन्वी म्हणत असते, अश्विन अगदी बरोबर बोलतोयस तू, मला तुझं म्हणणं पटतंय, या सगळ्यांनी असंच काहीतरी प्लॅन केला असेल. त्यावर अश्विन म्हणत असतो, हो ना, मग चल पटकन तयार हो, आपल्याला केक कट करायचा आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रियाने म्हणजेच तन्वीने केक कट केल्यावर सगळ्यांनी तिला टाळ्या वाजवून शुभेच्छा दिलेल्या असतात. त्यानंतर प्रतिमा पुढे येते आणि तो थोडासा केकचा तुकडा कट करते आणि केकचा तुकडा कट केल्यानंतर आता प्रियाला असंच वाटत असतं की आता तो केकचा तुकडा ती आपल्याला भरवणार, पण काही केल्या प्रतिमा तो केकचा तुकडा फक्त आणि फक्त प्रियाच्या तोंडाजवळ नेते, पण तिला न भरवता अलगतच तो केकचा तुकडा ती सायलीजवळ नेत सायलीला भरवते. प्रतिमाने असं केल्यामुळे आता ही तन्वी म्हणजेच प्रिया खूपच चिडते, तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. आणि अशातच आता प्रतिमाने जे काही केलेलं असतं ते पाहून सगळ्यांच्याच भुवया उंचवतात.
सायली ही अवाक झालेली असते. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता सायलीच्या तोंडाजवळ नेलेला तो केकचा तुकडा प्रतिमा भरवणारच असते, पण तेवढ्यात सायलीने प्रतिमाचा हात धरत तो केकचा तुकडा रविराज यांना भरवलेला असतो. आणि अशातच आता रविराजही एकदम अवाक होतात. प्रतिमा लगेचच म्हणत असते, रविराज, रविराज तुम्हाला काही आठवतंय का? त्यावर रविराज म्हणत असतात, हो प्रतिमा, मला काहीतरी आठवतंय. त्यावर प्रतिमा म्हणत असते, बघा आपली लहानपणीची तन्वी अगदी हेच करायची. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण तिचा कट केलेला केक ती आधी नाही खायची तर तुम्हाला आधी भरवायची. त्यावर रविराज म्हणत असतात, तन्वी, तन्वी माझी मुलगी खरंच कुठे असेल? त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, अहो रविराज असं काय करताय? आता जिने तुम्हाला केक भरवला तीच तुमची तन्वी असणार ना? अहो अशी वृत्ती फक्त आपल्याच मुलीमध्ये असू शकते ना? त्यावर लगेचच आता प्रिया चांगलीच तोंडघशी पडलेली असते. तिला कळून चुकलेलं असतं की या सायलीने आपल्या मागून येऊन बाजी मारली आहे. आणि अशातच आता थेट अर्जुन स्वतःशी बोलत असतो, काय चाललंय हे सगळं? आणि अशातच आता सायलीने थेट दोन्ही हात आपल्या डोक्यावर ठेवत असं बोलायला लागलेली असते, हे का होतंय माझ्याबरोबर असं? मला असं का वाटतंय की हे सगळं आधीही घडलंय माझ्याबरोबर? आणि अशातच आता अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. अर्जुन स्वतःशी बोलत असतो, मिसेस सायली, मला असं वाटतंय की मी आधी तुमची आणि प्रतिमा आत्या या दोघांची डी एन ए टेस्ट केली पाहिजे. मला तर दाट शंका येते की मला असं वाटतंय प्रतिमा आत्या आणि रविराज यांची मुलगी आहात तुम्ही, म्हणजेच तुम्हीच तन्वी आहात असं आता अर्जुन स्वतःशी बोलत असतो. आणि अशातच आता हा सगळा काही कार्यक्रम आटोपल्यानंतर रात्री सायलीजवळ अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मी एक निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयानुसार मला असं वाटतं की आपण डी एन ए टेस्ट केली पाहिजे, पण तुमची आणि प्रतिमा आत्याची. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन हे काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, हे करणं खूपच गरजेचं आहे, कारण आज जे काही चित्र निर्माण झालं होतं ना त्यानुसार तुम्हीच रविराज आणि प्रतिमा आत्या यांची मुलगी तन्वी आहात हे सिद्ध होत आहे. त्यावर मात्र सायलीला काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच अर्जुनने सायलीचा एक केस काढलेला असतो आणि नकळतच सायलीला प्रतिमाचा एक केस काढायला सांगितलेलं असतं आणि लगेचच आता हे दोन्ही केस डी एन ए टेस्टसाठी पाठवलेले असतात. आणि अशातच आता इकडे आपण पाहतोय ही जी प्रिया असते ती खूपच नाराज असते. ती रडण्याचं नाटक करत असते. अश्विन तिला समजवण्याचं नाटक करत असतो. अश्विन म्हणत असतो, तन्वी म्हणजेच प्रिया, हे बघ, हतबल होऊ नकोस. आज जे काही घडलं ना ते अनावधाने घडलं आहे. आपण त्याकडे फारलं लक्ष नाही दिलं पाहिजे. तू दुर्लक्ष कर. त्यावर मात्र आता ही जी तन्वी म्हणजेच प्रिया असते ती म्हणत असते, अश्विन नाही नाही, मी अजिबातच दुर्लक्ष करू शकत नाही. माझ्याबरोबर जे काही घडतंय ना त्यामुळे मी खूपच त्रासली आहे. मला कळत नाहीये घरातले माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न का करतायत. मी जर तन्वी आहे, सगळ्यांना कळून चुकलं आहे, तरीही माझ्याबरोबर दुजाभाव का करतायत हे? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, नको काळजी करूस तू. इकडे आपण पाहतोय आता काही दिवसांनंतर डीएनए टेस्टचे रिपोर्ट आलेले असतात. अर्जुन सगळ्यांसमोर ते डीएनए टेस्टचे रिपोर्ट उघड करतो आणि त्यात काय लिहिलंय हे सगळ्यांना वाचून दाखवतो. तर त्यात असं लिहिलेलं असतं की सायली अर्जुन सुभेदार आणि प्रतिमा रविराज किल्लेदार या दोघांमध्ये साम्य आढळलं आहे आणि प्रतिमा यांचीच मुलगी सायली आहे. हे वाक्य अर्जुनने मोठ्याने बोलून दाखवल्यानंतर प्रिया चांगलीच तोंडघशी पडते. प्रतिमा मात्र प्रचंड खुश होते. प्रतिमा म्हणत असते, म्हणजे सायलीच माझी तन्वी आहे. आणि लगेचच आता ती सायलीला मिठी मारते. लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, पाहिलं रविराज, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आपली तन्वीच आपली सायली आहे. त्यावर रविराजही आता सायलीला मिठी मारतात आणि सायलीलाही खूप बरं वाटतं. आणि अशातच आता अर्जुन प्रियाकडे जातो आणि म्हणत असतो, काय मग प्रिया, स्वतःला तन्वी म्हणत ना तू? आता सगळं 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 सांग, तुला या घरात आणण्यामागे कोणाचा हात आहे? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन काय बोलतोयस तू हे, तन्वी मीच आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू अशी नाही बोलणार, थांब, मला आता तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करावी लागणार आहे. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, नको नको अर्जुन, असं काही करू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अर्जुनने नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.